लाईट आहे ना लाईट पाणी झालं नाही तर उद्घाटनाचा काय शोध आम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं चालणार नाही चालणार नाही इथलंच पाणी तुम्ही पडलं शिलपाळ टाकणार का बाद चालणार नाही तिकडे तुम्हीकर जाऊन आला तिथं पंप पाऊस तिथं अजून लाईटच नाही कनेक्शन लाईट कनेक्शन नाही व्यक्तीला काल आम्ही बोलून घेतलं होतो शेतकरी आमच्याकडे आला होता महावेजा सुद्धा दिला नाही दोन हजार बारा पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून न्यालाय का अजिबात दादागिरी आहे काही ही कुठली पद्धत आहे नाही काम हवाईक माईक श्रेय घेण्यासाठी हाताव ना हातव नका हात काम बसून घ्या जीवन बसून घ्या अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ती चला

जे बोलतोय ते ऐकाव मध्येच पळून जाऊ नका बसा म्हणून बोलून जा मला अधिकाऱ्याने उत्तर घाली बसा पहिले अधिकाऱ्याला भेटायला तुम्हाला भेटायला आलोच नाही मग बाहेर जाण अधिकारी बाहेरच हे जे आहे ते राजकीय आता नोटंकी झालीये तुम्ही बसावला माहिती आहे ना बसव ना सगळे आवा अर्धवट कामाचे स्ने घेण्यासाठी काय अजून पाणी भूमिपूजन नाहीये बाळा अ बाळा तस म्हणून आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय कारण माझ्या लहान आहे ना म्हणून म्हणून असं बसव सगळे राजेंद्र भोसले यांच्या नावाच्या शेतकऱ्याचं यांनी दोन हजार बारा पासून शेत वापरलंय त्याला एक ती नोटीस न देता मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय त्याला आज गायब केलाय यांनी सगळ्यांनी त्याला इथं येऊ दिल नाही मी त्याची काल त्यांनी मुलाखत घेतली हे रुपेश डॉलर हे मी पत्रकार आहेत त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला आज झाल्याने बसा बसा मग कळेल तुम्हाला तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय बसावे शांत तुम्ही राजकीय नाटक करू नका आता आज आपण आपलं बोललो ना आपलं झालं नाटक आता जायला हरकत नाही आली नाही का पूर्ण आम्ही पण इथं उभार नाटक नाही करायचं ठीक आहे पत्रकार बांधवांना विनंती आहे हे जे काही नाटक नवटं जे संपली आहे आता ज्या कामासाठी आपण आलोय समजून घ्या बसा आपण आजची आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा तुम्ही साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे आपल्याला कल्पना आहे की एकवीस के पाणी कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते कॅबिनेट मध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती इतरांनी मदत केली बरोबर आहे परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं बाकीच्यांची मदत होती परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या एकवीस पीएमसीच्या फाईल वरतीच सही कोणाकोणाची आहे नोटिंग कोणी केलं आणि तेव्हा म्हणजे कुठल्या पद्धतीने कामकाज झालं मला आत्ता जायचं नाही आता मुद्दा जो आहे तो वेगळा आहे आपला आजचा मुद्दा काय आपला आजचा मुद्दा असा आहे की कार्यक्रम जो आहे तो परिस्थिती जी आहे 21 टीएमसी पाणी नाही 60 टीएमसी पाण्यावर बोलवण करत ती 21 टीएमसी पाणी नाही इतक का करणार सांगायला काय दिशा हे बाई पदरगार बांधून विनंती आहे ज्यांचं बाहेर जाऊन बाहेर घ्या ना दिशा भूल वाढली कुठल्या आपण कामासाठी आलोय हे समजून घ्या ना आणि प्रश्न विचारू शकता दूर काम सुद्धा कोणीच सांगितलं नाहीये अपूर्ण कामच आपण बघतो ना माझी विनंती काय आहे की माणूस जो आहे तो कुत्र्याला चावला ही बातमी सहसा केली जाते माझी विनंती आहे की इथलं वास्तव जे आहे ते आपण जनतेपर्यंत पोचवावं एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याचे आहे पाण्याच्या अधिकाराचा विषय ते आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकवीस टी सी वाढून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी एवढं पाणी आपल्या धाराशिव आणि बीड या दोन जिल्ह्याला द्यायचं नियोजन केलेलं आहे अकरा हजार सातशे कोटी रुपये सातशे कोटीच्या माध्यमात तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी हे आपल्या मराठवाड्याला मिळणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना आहे की बीडला काही पाणी जाणार आहे आणि बाकी धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात पाणी येणं अपेक्षित आहे आता आपण जिथे उभे आहोत तिथे येणारं पाणी हे घाटणे बॅरेजवरनं उचललं जाणार आहे आणि हे पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजवरन रामदऱ्यापर्यंत आणलं जाणार आहे येताना काही टँक्स भरले जातील तिथनं सिंचनाची सोय होईल परंतु महत्वाचं म्हणजे रामदऱ्यावरती पाणी आल्यानंतर ते पाणी पुढे पूर्ण तुळजापूर तालुक्यात उरलेल्या भागात नेलं जाणार आहे आणि उमरगालाही जाणार आहे हा एक भाग झाला दुसऱ्या भागातून पाणी जे आहे ते भूमभरांडा वाशीला जाणार आहे धाराशिव आणि कळमला जाणार आहे कृष्णा खोऱ्यातलं जे जो भूभाग आपल्या धाराशिव जिल्ह्यातला आहे या सर्व भागामध्ये पाणी देण्याचा आपला प्रयत्न आहे आज तुम्ही सर्व इथे जे आलात आपल्याला निमंत्रित केलं जलसंपदा विभागाने आणि आपण सर्वजण इथे जे आलाय ते इथे कामाची पाणी जी आहे काम कुठपर्यंत आलं आहे हे तुम्हाला समजावं हो। आता काही शेतकऱ्यांबरोबर वाटाघाटीने भूसंपादन करण्याची प्रक्रिया चालू होती वाटाघाटीने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी आपले प्रयत्न होते परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि भूसंपादनाची प्रक्रिया जी आहे भूसंपादनाची प्रक्रिया विभागाचा का कार्यक्रम नाही हा हा प्रायव्हेट कार्यक्रम ठेवलेला आहे जलसंपदा विभागाने काही कुणाला बोलायला नाही लोक तसं काहीच म्हणणार नाही मुद्दा काय आहे तर आता आपण कामाची परिस्थिती समजून घ्यावी आहे ते कधीपर्यंत पाणी येऊ शकतं हे आपल्याला अधिकृतपणे डिपार्टमेंटची लोकच सांगतील आपल्या काही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती जलसंपदा विभागाची लोकच सांगतील मी पत्रकार विनंती करत आहे विधानसभेचा मी एकदा विधानसभेचा प्रतिनिधी आहे पूर्ण प्रक्रियेमध्ये प्रक्रिय कोणी काय काम केलं हे साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे आता श्रेयवादाची ही लढाई नाहीये परंतु श्रेय मला मिळेल महायुती सरकारला मिळेल म्हणून महाविकास आघाडीचे काही बांधव वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या काही कुवतीप्रमाणे प्रयत्न करतायत ते करायला हरकत नाही पण माझं म्हणणं आहे की राजकारणाच्या पलीकडे राजकारणाच्या पलीकडे आपण बोलणं गरजेचं आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊ नाही तर सवक थांबून जा थांबू द्याव त्याला कळू नका मिनिट कोणी कोणी ऐपा ऐका एक मिनिट हे एक मिनिट विरोधकांना इथे गोंधळच पाहिजे हे एक मिनिट इकडे बोला एक मिनिट हे विरोधकांना हेच नाटक पाहिजे आता पत्रकारांना विनंती इकडे बघा ना आपण आलाय कशासाठी हे जे, जे राजकीय विरोध करायला आलेत लोक त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का वास्तव जनतेसाठी लाखो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जात आहे ते महत्वाचं आहे त्या कोणीतरी राजकीय श्रेय घेण्याच्यासाठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व आहे माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलंय दोन अडचणी आल्या आपल्याला एक आहे ते घाटणे बॅरेज मध्ये तुम्हाला आहे की सीना नदीला लागून आहे पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ लागला काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी कम्पल्सरी आता केलं जात आहे म्हणजे वेळ जो लागलाय तो खरं तर कंपल्सरी ऍक्विशनमुळे लागलाय आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही हे राजकीय विरोधक घाबरून गेले की उद्घाटन करतायत म्हणून आणि श्रेय यांना मिळेल तो मुद्दा नाहीये आजचं वास्तव जे आहे आज, आज नेमकी परिस्थिती काय आहे ती आपल्याला समजावी आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी शाश्वत पाणी सिंचनासाठी पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतोय हे आपल्याला समजावं यासाठी आजची घर बैठक आहे एक व्यक्ती कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामं राहतं पाऊस पा। कमी पडल्यामुळे कोरडं राहतं त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय पाईपलाईन आपण आपण करतोय सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जात आहे ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी थेट सीना कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे बारेशकडे येईल यासाठी वेगळी आपण पाईपलाईन करतोय परत मी सांगतो आपल्याला सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकामं राहत पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही त्यामुळे ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय जेणेकरून तुळजापूर लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोबाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाइपलाईनने पाणी आपण खाली आणतोय ते पाणी मग घाटणे बॅरेजच्या तिथनं आपण लिफ्ट करणार आहोत गेल्या वर्षी आपल्याला आठवत हो असेल आपण घाटणे बॅरेजला गेलो होतो तेव्हाही तुम्हाला मी सांगितलं होतं की पाणी येत आहे तुम्ही बघितलं आठवत हो पाणी जे आहे ते शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रभाव जास्त होता तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला आता तिथे देखील कामाची गती येईल आणि तिथली पाहणी होऊ शकते इतर पंप हाऊसेसची पाहणी आपण बघू करू शकता सिल्फोचा पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं इथलं टेस्टिंग करायचं पाणी इथन रामधरापर्यंत न्यायचं ते एक टेस्टिंग आणि दुसरा विषय उपमुख्यमंत्री महोदय आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी गेल्या महिन्यात सॉरी गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय त्या चारही पाचही विषयाची बैठक घेतली होती त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहीत असेल की एक लाईन ठरवून दिलेली आहे डिसेंबर अखेरपर्यंत पाणी कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदळापर्यंत आणायचंच आहे असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सचिवांना दिलेले आहेत त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने काम चालू आहे त्या कामाचं स्वरूप आपल्याला माहिती व्हावं या अनुषंगाने खर तर आजची ही पत्रकार परिषद आहे आपल्याला माहिती देण्यासाठी त्यामुळे माझी विनंती आहे की जे काही बाकीचे विषय झालेत ते थोडे बाजूला ठेवा आपण जनतेच्या हितासाठी जे काही काम करतोय ते जनतेपर्यंत आपण पोचवा निसंदिग्धपणे पोचवा त्याच्यामध्ये काही इफ्स आणि बर्थ नको लोकांना कळावं की नेमकं झालंय काम किती पुढे काय होणार आहे हे समजावं आणि राजकीय श्रेयवाद वगैरे विषय असतात तर मोठे राजकीय नेत्यांनी येऊन इथे उद्घाटन केलं असतं त्यामुळे कृपया या आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण नकारात्मक निगेटिव्ह करू नका आपण इथे जे आलाय ते झालेलं काम समजून घ्यायला आपले काही प्रश्न असतील ते विचारायला आणि पुढची भूमिका सरकारची जलसंपदा विभागाची काय आहे हे समजून घेण्यासाठी ठीक आहे काय ती का सांगितलं ना, हो ना मी दोन कारण सीना नदीमधन पाण्याचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे ते पाणी काढून तिथलं फाउंडेशनचं काम करायला अडचण आल्या पावसाच्या म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस या वर्षी झाला एक आणि दुसरं जिथे आपण वाटाघाटीने शेतकरी आधी तयार होते पण त्याने नंतर वाटाघाटीला काही मनावर तसा प्रतिसाद दिला नाही म्हणून आपण कंपल्सरी एक्विशन करतोय त्याला काही कालमध्ये आता नव्वद दिवसाची वगैरे असते त्याच्यामुळे थोडासा डिले झालेला हे वास्तव आहे तुम्हाला जे घडले ते सा सांगितलं बाकी ते अधिकारी डिटेल्स टी एमसी पाण्याचं नियोजन होतं साठ टी एम सी पाणी कसं तुम्हाला एकवीस टीएमसी पाणी कशाचं होतं बीड आणि धाराशिव मिळून एकवीस टीएमसी होत तेव्हाचे कागद काढा काही लोकांना अज्ञान हो मुद्दाम चुकीचं फोटो बोलतात लोक आधीचे एकवीस टीएमसी मध्ये पण बीड आणि धाराशिव दोन्ही जिल्हे होते आष्टी पाटोद्याकडे पाणी जाणार होतं आणि आपल्याकडे आता त्याच्यामध्ये वाढ करून एकवीसच्या ऐवजी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी येते आपल्याकडे अजून काही आता काही टाईम कि संबंधित खात्याचे मंत्री आपले उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी डिसेंबर अखेर पर्यंतची मुदत दिलेली आहे परवाच्या बैठकी गेल्या महिन्यातल्या बैठकीमध्ये आणि विभागाने त्यांच्या अडचणी सांगितल्या मेन अडचण आहे ती भूसंपादनाची होती ज्याला साधारण तीन महिने कंपल्सरी एक्विशन करत असताना त्याला काही कालावधी द्यावा लागत असतो तो शासकीय प्रकार म्हणजे काय भाग आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रक्रिया केली जाते बाकी मी सांगितल्याप्रमाणे अपेक्षेपेक्षा यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे काही तांत्रिक अडचणी यायला लागल्यात आता पोल जिथे टाकायचे तिथे एवढा चिखल झालाय की ट्रॅक्टर सुद्धा जात नाहीये म्हणजे जा अशा काही ज्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगतील त्याची माहिती आपण घेऊ शकता कुठलाही मुद्दा नाही मूळ मुद्दा काय जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं जातं तेव्हा त्याला स्पष्टपणे सांगितलं जातं निधी मागे पुढे झाला तरी काम ठराविक पद्धतीने वेळेत व्हायला हवं आणि त्या गतीने काम चालू आहे